तर गुड मॉर्निंग गाईज. काल जो पाऊस झाला त्याच्यानंतर मी व्हिडिओच काढला नाही. मी डायरेक्ट फलटणमध्ये येऊन थांबलो माझ्या एका मित्राच्या घरी. अं, तिथंच झोपलो. बरं झालं ती जागा भेटली झोपायला, नाहीतर एवढा पाऊस पडत होता रात्रभर, अं, अवघड झालं असतं. तर चला आता फलटणपासून आपण पुढं बघूया काय होतंय आणि कुठं <laughs> पाऊस वगैरे लागतोय का परत. तर चला बघूया. तर आता दादाच्या घरातनं निघलोय, आता फलटणच्या पुढं चालत जायचंय. तर बघूया आता पुढं काय होतंय. हे जे <laughs> कालची कालची रात्र मस्त गेली.
आजची रात्र मस्त गेली. हा काल
गंध लावला ना माऊली फलटणमध्ये कॅनलला मस्त. आपण मी पाहू असतो याचे काय बोलतो हा.
तर हे दादाच्या आई आहेत आणि आम्हाला भरपूर काही त्यांनी अं, काल रात्री सोय केली, जेवण वगैरे आणलं होतं बाहेरनं. तर thank you so much, धन्यवाद तुमचे तुमचे उपकार आम्ही नाही विसरणार कधीच. आणि जाताना पण परत त्यांनी आम्हाला एक पिशवी भरून एक डझन केळी, ॲपल, पेरू वगैरे भरपूर काय काय दिलं. तर धन्यवाद. तर असं आम्ही आता पुढे निघालो आहे. काय आहे पण कोणचं मंदिर आहे
काय काहीच नाही.
यार? गुफा आहे कसली तरी.
हा ना भाऊ ऐक ना,
हां, मला काय माहिती आहे.
पालखी सोबत आहे तुम्ही इथलंच आहेत ना?
नाही,
हे काय?
शिवाजी महाराजां महाराज आहेत ना,
हा
छत्रपती शिवाजी महाराज
ते हा त्यांच्या काळातील समाधीत आहे.
हे हे कोणाची समाधी आहे ही?
ती माहित नाही, पण त्यांच्या काळातलं तेवढं माहित.
हा हे पण म्हणजे इथं जेवढं बी आहे तेवढं सगळं त्यांच्या काळातलं आहे का?
हो. हो, इकडं आत
पण आतमध्ये गुफा आहे,
समाधी आहेत काय
मंदिर पण आहेत.
गुफा आहे ना ती
हा, तिथलं राम मंदिरात निघतो.
कुठं?
राम मंदिरात, ते अयोध्यात.
इथल्या राम मंदिरात फलटण मध्ये.
हा फलटणच्या राम मंदिरात त्यातनं निघतं का?
हा का शॉर्टकट आहे म्हणजे गुफ आहेत.
हम्म.
आणि हे काय, हे बी गुफाच आहे का?
हा.
मी म्हटलं नाही गुफा आहे तुम्हाला.
म्हणजे मंदिराचा आकार दिलाय का गुफांना सगळ्यांना? हे बी भुयार आहे.
आज जावा का तिकडे मंदिर आहे.
मंदिर आता आता सगळं बंद झालंय, बंद झालंय ना,
कुठलं जायलंय मा मंदिराला जागा?
बुजलं ना.
बुजलंय ना.
हा,
बुजलं का
आहे का आपली सरकार?
ते बी आहे. <laughs>
हा
सरकारच्या ह्याच्यावर आपण काय करणार आहे?
नाही बरोबर आहे. पण बघ ना हे ना तुला नाही नाही हे जे म्हणजे
लक्ष
हे काय माहित आहे का?
शिवनेरी गडावर आहे ना.
नाही नाही, ऐका ना, कसं आहे माहित आहे का?
हा
तुम्ही बघितलं ना तर हे कसं वाटतं तुम्हाला?
हम्म.
मंदिर
मंदिर नाही वाटत? मंदिर आहे का आपल्यात असतं का असं?
मंदिर नाही, मंदिर नाही,
हिंदू लोकांच्यात असतं का असं?
नाही नाही असं नाही. हा बरोबर.
मंदिर नाही.
हे मुस्लिम लोकांच्यात असतं असं.
हा
आखी अतिक्रमण नाही व्हावं म्हणून ते तसे शॅडो
पहिले का नाही, पहिले का नाही,
हा
द्यायचे,
औरंगजेब होता का नाही, औरंगजेब आपल्या मंदिरावर हल्ला करायचा.
हा
मग ते आपल्या लोकांना लपायला जागा नव्हती. मग ही अशी त्यांची मंदिरं बांधू नाही का नाही, त्यांना काय वाटायचं की बाबा हे आपले मंदिर आहे, त्यामुळे आपण काय त्याच्यावर हल्ला करणार नाही.
ते हल्ला नाही करायचे त्याच्यावर, ते गुफे.
मग त्यात आप बघायला पण येत नव्हते आतमध्ये कोण आहे, पण ते आपले असायचे आतमध्ये.
हा बरोबर.
आणि ती ही जी भुयार आहेत ना, ते डायरेक्ट आपल्या इथून तीन किलोमीटर लांब राम मंदिरात आहे, तिथं निघतात.
हम्म. हा
फक्त आता कालांतराने ते बुजलेत.
हा, बुजलेत.
बुजले
राम मंदिर आहे आता.
आहे ना.
राम मंदिर आहे
कुठं आहे ते?
आहे का आतमध्ये फलटणमध्ये?
तीन किलोमीटर का?
हा, तीन किलोमीटर आतमध्ये.
मस्त. तुळशीचं तर बघ ना केवढं आहे.
ही मग ही समाधी थोडं.
हे पण समाधी आहे का?
हा, शिवाजी महाराजांच्या मेहुण्याची समाधी ह्याच्या मागं.
समाधीच आहे हा. ही मोठीवाली
हा, ह्याच्या मागं.
हां
ह्याच्या मागं.
हम्म दोन समाधी आहेत, त्यातली एक त्यांची आहे अलीकडची.
हां ना. तुम्ही इथेच राहता का?
हा, हे काय आमचं घर.
अच्छा,
नाही मग मोठा इतिहास आहे
तिथं आतमध्ये गेलं तर अजून तुम्हाला बघायला भेटेल. इतिहास आहे ना मोठा, पण जपला नाही ना, करणार काय?
ते पण आहे, गेला पाहिजे.
आता फक्त ते खरं तर आता ते तुमच्याकडे आहे.
शिवाजी महाराजांचा आजोळ आहे ही, संभाजी महाराजांचा आजोळ आहे ही, सई सईबाईंचं माहेर आहे
हा, आजीचं गाव. हम्म.
होय,
म्हणलं कसं ठेवलं पाहिजे, आहे का
एक नंबर.
कडक.
नाही ना तसं? आता काय करणार आपण?
तर काय, आम्ही फलटणमध्ये आहे आणि फलटणमध्ये इतका सारा इतिहास लपलेला आहे. तर काही गोष्टी थोड्याफार आम्हाला तिथं कळायला. तर इथं सगळ्या समाध्या आहेत निंबाळकर राजेंच्या. तर बघूया कोणाकोणाच्या. चला. तर ह्या समाध्या आहेत, ह्या सगळ्या समाध्या आहेत. श्रीमंत तुकाराम विक्रमसिंग रा राजे
मालोजीराव नाईक निंबाळकर, त्यांचा जन्म वर्ष, दिनांक सगळं.
निंबाळकर, अठराशे पंचावन्न, दिनांक एकोणीसशे तेहतीस, मृत्यू आशे. क्या बात आहे.
नाही वाचून नाही दाखवलं तरी आपल्याला श्रीमंत राजकुमार उदय मालेरावजी नाईक निंबाळकर. नाईक निंबाळकर लोकांचं ते तर काय विषय आहे?
ह्याच्यावरच वाचा. पण बघा ना, पिंड ओपन पिंड आहे.
आतमध्ये जायचं आतमध्ये.
सईबाई ते महाराज त्यांची समाधी.
मागं झोपलं तर इथं मध्ये दोघांच्या मध्ये झोपा.
हे का लॉक केलंय का?
नाही, चालू आहे की ते.
उघडता?
उघडते.
उघडत
आता आहे की त्यांचे पाय.
होय, बर बर.
पाय आहेत की त्यांच्या. स्वार्थी सगुण वाचत.
आणि ते दोघ जण सांगून बी गेले बघ.
हे बरोबर.
हा, लिहिलं की राम.
हे काय डिझाईन बिझाईन काय
हे राम टेकडीचं इकडे बाण दाखवलेला आहे.
बांध दाखवलं, बरोबर.
हम्म कोणी समजा युद्धखोर कोणी आला फसवणुकीची तर खाली गुफा आहेत.
हे काय इथं राम लिहिलंय, राम.
म्हणजे मंदिरात जाते ना इथनं गुफा डायरेक्ट तिथं राम मंदिरात जाते म्हणतात आहे ना?
हम्म किती पंचावन्न चौक का काय?
हो, राम मंदिरात जाते. चोपन्न चौक होते ना खाली.
हम्म मला नाही माहिती, तुम्ही सांगा. मी दिंडीला आलोय.
हो.
आणि मग आणि त्या अचानकच पाऊस पडायला लागला. मग आई साहेबांनी श्राप दिला की अख्ख्या फलटणमध्ये सगळे शेवट पाऊस पडणार.
होय
सगळ्यात शेवट.
हो, सगळ्यात शेवट.
सगळ्यात शेवट. अजूनपर्यंत सगळ्यात शेवट पाऊस पडतो.
होय, क्या बात आहे.
हो.
आणि इथं वारकरी जेवून जेवून गेले तर इथं पाऊस पडणार नाही तर पडणार नाही.
इथं म्हणजे कसं आहे माहितीये का, आपल्या पुण्यामध्ये स्टार्टिंगला झालं का पालखीबद्दल पाऊस पडला होता खूप जास्त,
हा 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 हा.
तेच इथं लास्टला होतो.
ते जिथं लास्टलं होतं. इथं जे आहे ना, इथं तुम्हाला
किशन ना,
हो किशन, माझं नाव किशन, किशन महेश गाडगे.
किशन आहे भाऊ. गाडगे आम्हाला जेवायला बोलवलं भाऊनी, पाणी बिनी पाजलं.
अख्ख्या गावाचा परिचय दिला.
हा उद्या
किशन किशन खरडा न खरडा. कातनी घासते, कातनी कातनी टी शर्ट घासते, कातनी घास ना.
हाताने नको, खराब होईल, खराब होईल मग.
हा नाही काय खराब होत, घास. तुमच्या घरे, तुमच्या घरी काय हातात काय वाढाय चालली का जेवण? अयो यो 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 म्हणजे आबा जेजुरीत हा घातला होता का? हा, त्यामुळे पिवळा म्हणला. आम्हाला मोबाईल चार्जिंग लावायची सोय केली ह्यांनी, शाखा फलटण श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी. कुठली बँक आहे? बँकेने केले वाटतं. हॉस्पिटल आहे. तर आम्ही फलटणच्या विसावापर्यंत चालत आलो आणि बघण्यासारखं होतं, असं वाटत होतं की ढगच खाली उतरले. एक नंबर दिसत होता आणि एवढा क्राऊड झाला होता. तर आम्ही पार जिथं विसावा आहे म्हणजे जिथं
कुठं जायचं अजून आपल्याला?
काय इकडे जायचं
माऊलीचे पादुका ठेवल्या तिथपर्यंत आम्ही गेलो होतो. मी तुम्हाला दाखवतो चला. आता हे जे आहे हे महाराजांसाठी म्हणजे पादुका वगैरे ठेवल्या, तिथं सगळी सोय केलेली आहे. आणि इथनं अशी रांगोळी वगैरे काढली समोर. थांबा मी दाखवतो तुम्हाला.
चारा दिसला मला, चारा चारा पाहिला हा ते नाही ना तिथं.
कोण आहे? हा बैल आहेत का? आले.
म्हणलं ते ट्रॅक्टरचे पासिंग पाहा, म्हणलं काय मी नाही जात पुढे थोडं मी कसं आहे थोडं
गंगा माऊली गंगा गंगा
एखाद्या आजीचं घ्या ना इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू मी शूट काढतो.
आजीचा काय? थोड्याच वेळात पालखी येणार आहे, तर पालखीचं स्वागत करण्यासाठी एवढी मोठी रांगोळी काढली होती आणि एवढी सुंदर दिसत होती, एक नंबर दिसत होती. त्याच्यामुळे मी हा कॅचअप घेतला, एक नंबर दिसत होती. आणि तयारी झाली आता यायची. तर आता नगारा आलाय आणि त्याच्या मागच एक दहा पंधरा मिनिटात पालखी येत असते. तर हा पहिला नगारा येत असतो वाजवत की पालखी येते म्हणून. आणि इथं आमचं दर्शन एवढं एक नंबर झालं ना, मी तुम्हाला पण दर्शन करून देणार आहे आज, कारण की एक नंबर दर्शन होणार इथनं. तर नगारा असं वाजवत आलाय.
आणि हा ज्ञानेश्वर महाराजांचा घोडा, मस्त दर्शन झालं याचं पण. याच्या आधी पण दर्शन घेतलं होतं, पण परत एकदा फलटणमध्ये एक नंबर दर्शन झालं आमचं पाया पडून. आणि राहायची पण सोय एक नंबर होती आणि भरपूर जण येऊन मला इथं भेटले होते.
चोपदार.
चोपदार घोडा आणि चोपदार म्हणजे घोडा आणि चोपदार सोबत होते. आणि हे महादेवाचं मंदिर आहे, खूप जुन्या काळातलं मंदिर आहे. आणि ह्याच्यावरती अफजल खानांनी तोडफोड केली होती. बघा अजून पण तुटलेले काही क्ष आहेत त्याच्यावरती. आणि या मंदिराचा कळस गायब केला आहे. ॲक्च्युली फलटणमध्ये भरपूर सारा इतिहास आहे, आम्ही फिरल्यानंतर मला कळलं. तर इथे मंदिर आहे महादेवाचं, याच्यावरती तोडफोड जाळपोळ करत आले होते. आणि फलटणमध्ये शिवाजी महाराजांची सासरवाडी आहे, तर त्या पण ठिकाणी आम्ही गेलो होतो. आणि या मंदिराच्या ठे म्हणजे आतमध्ये जे लिंग आहे त्या लिंगावरती तलवार वगैरे मारून भरपूर काही केलं होतं. तर आतलं तर मला कॅचअप करता आलं नाही, पण एक नंबर इतिहास वाटला. मंदिर तर असलं भारी दिसत होतं ना, जरी वार वगैरे काय तोडफोड केली असेल तरीसुद्धा एक नंबर दिसत होतं. तर मी तुम्हाला पूर्ण पण दाखवतो मंदिर, चला थांबा.
जबरेश्वर महादेव मंदिर. याला शिखर नाही ना राहिला, शिखर कुठे आहे त्याला?
तर हे राम मंदिर आहे, ज्या त्या आपण ते जिथं समाध्या वगैरे होत्या ना, त्या समाध्या ज्या तिथं दाखवलं ना मी तुम्हाला मागाशी, तिथलं जे राम लिहिलं होतं ते डायरेक्ट ह्या मंदिरामध्ये येत होतं. राम मंदिरामध्ये तिथनं पंधरा गुफा लागत होत्या इथपर्यंत येण्यासाठी. तर मला त्यातलं जास्त काय माहिती नाही इतिहास म्हणजे तिथला, तर त्या पोरांनी मला सांगितलं आणि काही मोठ्या पोरांनी पण सांगितलं. तर इथं महाराजांचे जुने फोटो वगैरे काय काय लावले होते त्या काळातले. तर मंदिर पण एक नंबर होतं जुन्या काळातलं, अजून पण आहे तसंच आहे. तर मी तुम्हाला मंदिर दाखवतो, चला आतून. मंदिर मूर्ती पण एक नंबर होती बघण्यासारखी.
मोबाईल.
घरी जाऊन वाचू आपण.
काढ पटकन फोटो नाही
व्हिडिओ काढला डायरेक्ट. तर मला जेवढं दाखवता आलं फलटणमध्ये ते मी तुम्हाला दाखवलं आणि भरपूर सारा इतिहास आहे. एक दिवस नक्कीच फक्त फिरण्यासाठी येईल फलटण. तर चला मी आता तुम्हाला माऊलीचे दर्शन करून देतो एकदम जवळून.
घेऊ दे दर्शन. मग आता दर्शन घ्यायचं म्हणल्यावर गरज राहतील का माऊली? कुठं बी का आळंदीमध्ये काही कार्यक्रम नसताना गर्दी राहते. ते बी पाटील धाकाच्या, चला वापुड, चला वापुड.
मला बाटला कसं यार, मी दर्शन घेतो ना.
मग उतरू का मी?
नाही नाही, घ्या घ्या, तुमचं लुक राहू दे बरोबर. इथं ठेवतो हा.
माऊली हो, ह्याच्या उभं राहा तुम्ही, ह्याच्या उभं राहा म्हटलं.
हा, अरे मला दर्शन घ्यायचंय.
घुसणार आतमध्ये.
नाही नाही, इथं ते मी तुम्ही इथं हल्ला का?
बर बर. माऊली
हात नाही लावू दे तुला. आता घाल लागले पोलिसांनी डायरेक्ट. मला काय स्पीड मध्ये जाते हा घेऊन.
चला चला भाऊ.
ते पिंडीवर आहे ना यार, ते अफजल खाना नाही ना वार केलेला आहे आयदाने पिंडावर.
हा कशा होते हाय का मग जाऊन यायचं तिथं?
आता अंधारात काय एवढा गर्दीत जाणं होणार आहे?
ठीक आहे, जाऊ दे, चला. काय रे यायचे दिंडीला आले का हॉटेलला आले जेवायला?
आता भाव आहेत, त्यांनी तुम्हाला सोडलंच नाही म्हणलं, आता काय करायचं?
हम्म. <laughs> तर फलटणमध्ये श्रीदादाचं घर आहे, त्याला कळलं आम्ही आलोय, तो आला आणि आम्हाला डायरेक्ट जेवायलाच घेऊन आला हॉटेलला.
श्री दादा युट्यूबर.
तर अजून एक आमचे लय आधीपासून व्हिडिओ बघत होते मोहसिन भाई, हे पण फलटणमधनं पंधरा किलोमीटरवरनं लांबून मला भेटायला आले. धन्यवाद, असंच प्रेम राहू द्या तुमचं आमच्यावरती. आलते का नाही मग कॉन्ट्रॅक्ट कुठं? दादा आलेत भेटायला, गणेश दादा, त्यांचे मित्र सगळेजण भेटले. तुम्ही सगळ्यात म्हणजे मला लेट झाला, ते माझी वाट बघत होते, पण काय विषय नाही, तरी पण आले फोन केल्यानंतर. आता रात्रीचे अकरा वाजायला आलेत, रात्रीच्या अकरा वाजता मला भेटायला आले. दादा धन्यवाद. आणि लय दिवसापासून व्हिडिओ बघतात माझे, मनापासून आभार दादा, धन्यवाद. असंच प्रेम राहू द्या आमच्यावरती, बस, बाकी काय नाही पाहिजे.
Okay okay.